छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जगप्रसिद्ध वेरूळ येथील शिवकालीन असलेल्या भव्य तलावातून दरवर्षी माती माफियाकडून हजारो ब्रास मातीचे उत्खनन होत असून महसूल विभागाकडून शेतकऱ्यांच्या नावावर गाळपेऱ्याची शेकडो ब्रासची रॉयल्टी काढून जेसीबी पोकलँडच्या सहाय्यानं मोठ्या प्रमाणात रात्रीच्या वेळी मातीचे उत्खनन केल्या जात होते. रात्री होणाऱ्या उत्खननामुळे शिवकालीन असलेल्या या तलावाच्या पाळीला मोठा धोका निर्माण झाला असून प्रत्यक्षात उत्खनन होणारी ही माती शेतकऱ्यांच्या शेतात न जाता या परिसरातील सुलीभंजन, कागजीपुरा, दौलताबाद येथील वीटभट्टी धारकांना 6 ब्रास मातीचा हायवा 8 ते 10 हजार रुपयाने माती माफिया सर्रासपणे विक्री करायचे. रात्रभर 25 ते 30 हायवाद्वारे ही माती वीटभट्टी धारकांना पुरविल्या जात असे. या उत्खननामुळे या तलावात मोठमोठी खड्डे झाल्यामुळे मागील वर्षी या खड्ड्यात पडून 2 मुलांना जीवही गमवावा लागला आहे. एवढे असताना सुद्धा माती माफिया ग्रामपंचायत, जलसंधारण विभाग व महसूल विभाग यांना हाताशी धरून माती उत्खननाचा गोरखधंदा करतच असतात. ग्रामपंचायत व जलसंधारण विभागाने ना हरकत प्रमाणपत्र द्यायचे व महसूल विभागाने शेकडो ब्रास रॉयल्टीची परवानगी द्यायची व माफियांनी रात्रभर हजारो ब्रास माती उत्खनन करायची. मातीचे सुरू असलेले उत्खनन किती व ही माती नेमकी कुठे जाते यावर मात्र महसूल विभागाचे कुठलेही नियंत्रण नसायचे. महसूल विभागाचा कानाडोळा व माफियांचा सर्रास रात्रभर उद्रेक अशा प्रकारामुळे अनेक शेतकऱ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत असल्यामुळे महसूल व जलसंधारण विभागास अनेक शेतकऱ्यांनी या माती माफियांना माती उत्खननाची परवानगी देण्यात येऊ नये अशा तक्रारी दिल्या असून शेतकऱ्याच्या गाळ पेऱ्याच्या नावाखाली रात्रीतून हजारो ब्रास माती उत्खनन करून वीटभट्टी धारकांना विक्री करणाऱ्या माती माफियांना उत्खननाची परवानगी महसूल विभाग परत देणार का व परवानगी दिल्यास शेतकऱ्यांच्या नावाखाली उत्खनन होणारी माती जाते कुठे याची चौकशी महसूल विभाग करणार का? INDIA NEWS TV 24 करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.